श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात अनेक सणांची नुसती गर्दी असते. त्यातील एक एक वैशिष्ट्यपूर्ण सण म्हणजे राखी पौर्णिमा. राखी म्हणजे रक्षा करणे, एक महत्त्वाची जबाबदारी स्वीकारणे. यात आपुलकीची, प्रेमाची, कल्याणाची भावना आहे. त्यासोबत या दिवशी आपले कोळी बांधवही समुद्राची पूजा करून समुद्रात नारळ अर्पण करतात. असे नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये नऊ ऑगस्ट शनिवारी रक्षाबंधन व नारळी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. असे तर आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तेरा मिनिटाला पौर्णिमेची सुरुवात होणार आहे आणि नऊ ऑगस्ट शनिवारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. पण आपल्या हिंदू धर्मात सूर्य उदय तिथीला आपण सण साजरे करत असतो, त्यामुळे शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरी केली जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल, यावर्षी भद्राकाळ आहे का? दरवर्षी रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाळ येतो. या काळात बहीण भावाला राखी बांधत नाही, कारण हा काळ चांगला मानला गेला नाही. या काळात कुठलेही धार्मिक कार्य केले जात नाही. पण यावर्षी नऊ ऑगस्टला भद्राकाळ येत नाही, त्यामुळे रक्षाबंधन हे पूर्ण दिवस साजरी केली जाणार आहे. तुम्ही कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकणार आहे, पण शनिवारी फक्त राहुकाळ सोडून दिवसभरात कधीही राखी बांधू शकणार आहे. असे तर रोज चोवीस तासामध्ये दीड तास राहुकाळ असतो आणि शनिवारी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत राहुकाळ असणार आहे. राहुकाळात आपण कोणतेही धार्मिक कार्य करू शकतो, पण या काळात आपण आपल्या भावाला राखी बांधू नये. राहू काळ सोडून दिवसभरात कधीही तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकतात. चला तर बघूया औक्षण करण्यासाठीचे ताट कसे बनवावे. तुमच्याकडे कोणताही ताट असो, तांब्याच्या, पितळीच्या किंवा चांदीच्या किंवा स्टीलच्याही ताट तुम्ही घेऊ शकतात. आपण औक्षण करण्यासाठी नेहमी देवासाठी तुपाचा आणि मनुष्यासाठी तेलाचा दिवा घ्यायचा असतो. आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे तसे ताट आपल्याला बनवायचे आहे. म्हणजे ताटाच्या मधोमध अक्षता ठेवायची आहे. अक्षता हे पांढरी नसावी, लाल करून आपल्याला ते ठेवायचे आहे. अक्षताच्या समोर तुपाचा दिवा ठेवायचा आहे. त्याच्या उजवीकडे कुंकू आणि अजून त्या साईडला सुपारी आणि कोणतीही सोन्याची वस्तू ठेवायची आहे. तसेच दिवाच्या डावीकडे कोणताही गोड पदार्थ ठेवायचा आहे आणि राखी ठेवायची आहे. तर औक्षण करताना आपण सुपारी का घेतो?
कारण सुपारी ही खूप टणक असते. आपल्या भावाचंही आयुष्य सुपारीसारखं टणक व्हावं म्हणून आपण सुपारीने औक्षण करत असतो. त्याचबरोबर कोणतीही सोन्याची वस्तू, याच्या मागे असे आहे भावाचे आयुष्य सोन्यासारखं व्हावं. तुम्ही दरवर्षी कोणतीही राखी आपल्या भावाला बांधत असतात, पण यावर्षी राखी घेताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, कारण की हा वर्ष मंगळचा आहे, म्हणून लाल रंगाची राखी घेऊ नये. जर तुम्ही लाल रंगाची राखी आपल्या भावाला बांधली तर भावा-बहिणीत वादविवाद किंवा भांडण होणार, म्हणून यावर्षी लाल रंगाची राखी घेऊ नये. तुम्ही लाल रंग सोडून पिवळा रंगाची, केशरी रंगाची किंवा हिरवा रंगाचीही राखी बांधू शकता. आणि गोड पदार्थामध्ये पिवळी रंगाची किंवा पांढरी रंगाची मिठाई किंवा बर्फी तुम्ही आपल्या भावाला खाऊ घालू शकतात. चला तर आता बघूया भावाचे औक्षण कसं करायचे. भावाचे औक्षण करताना आपल्याला सर्वात आधी पाट घ्यायचे आहे. पाटाभोवती आपल्याला छान रांगोळी काढायची आहे. त्यानंतर सर्वात आधी राखी बांध बांधण्यासाठीचा पहिला नियम असा आहे की औक्षण करणारी व्यक्ती म्हणजे बहीण आणि औक्षण करून घेणारा व्यक्ती म्हणजे भाऊ. हे पूर्व आणि पश्चिम या दोन दिशेलाच असावे. भावाला पाटावर बसवावं आणि त्याच्या डोक्यावर रुमाल किंवा टोपी हे आवर्जून असायला पाहिजे. नंतर भावाला कुंकू लावावं, अक्षता त्याच्या कपाळी लावावा आणि थोड्यासा त्याच्या डोक्यावर टाकाव्यात. त्यानंतर सुपारी आणि सोन्याची वस्तूने आपल्या भावावरून ते तीन वेळा ओवाळायची आहे. त्यानंतर भावाला आपण जे काही मिठाई किंवा साखर घेतली आहे किंवा कोणताही गोड पदार्थ घेतला आहे तो आपला भावाला खाऊ घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची आहे. यात तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की हा औक्षण करण्यासाठीचा जो ताट आपण घेतला आहे तो जमिनीवर ठेवायचा नाही. कोणीही तुमचा जवळपास व्यक्ती असेल त्या व्यक्तींना तो ताट धरायला द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या भावाला राखी बांधायची आहे. राखी बांधताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, तो असा आहे: येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वामहं बंधयामि रक्षे चलमाचल. असा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबत संपूर्ण राखी बांधेपर्यंत आपल्या मनात सकारात्मक गोष्टी असाव्यात, जसे की माझ्या भावाचं कल्याण होऊ दे, त्याला सुख समृद्धी मिळू दे, त्याच्या संसारातल्या सगळ्या अडचणी दूर होऊ दे, माझा भाऊ सदैव सुखरूप राहो, त्याला दीर्घायुष्य मिळावं, अशी आपल्याला मनात प्रार्थना करायची आहे. राखी बांधल्यानंतर आपल्याला आपल्या भावाला तीन वेळा ओवाळायचे आहे. त्यानंतर भावाने बहिणीचे पाय पडायचे आहे आपल्या हिंदू धर्मात नारळाचे खूप महत्त्व आहे. बहिणीने नारळाला कलावा बांधून त्यानंतर आपल्या भावाला ते नारळ द्यायचे आहे. असे आपल्याला राखी पौर्णिमा रक्षाबंधन आपल्याला साजरी करायची आहे. चला तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.